आणि सध्या Jalgaon चं घोडसगाव चांगलं चमकतंय, कारण इथल्या ग्रामस्थांना सापडली आहे हिऱ्यांची गुहा. आपणही बघूया ही हिऱ्यांची गुहा नेमकी कशी आहे.
Jalgaon च्या घोडसगावच्या या गुहा गावकऱ्यांसाठी अलीबाबाच्या गुहेपेक्षा कमी नाहीयेत, कारण याच गुहांमधल्या खजिन्यामुळं इथल्या गावकऱ्यांचं आयुष्य या नकली हिऱ्यांसारखं का होईना पण चमकतंय.
पुनर्वसन रस्त्यांचं काम चालू झालं आणि ते काम करत असताना या टेकडीवरून उत्खनन करून तिथं रस्ते टाकण्यात आले. ते रस्ते टाकत असताना फरदापूर आणि अजिंठा लेणी येथील मजूर होते. त्या मजुरांच्या जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी हे गोळा केले आणि गावातील काही विशिष्ट व्यक्तींच्या घरी ते जास्त ओझं झाल्यामुळे ठेवले. तेव्हा गावातील मजुरांना याचा शोध लागला, त्यांनी सुद्धा शोधाशोध केली आणि त्यातून या डुप्लिकेट हिऱ्यांचा शोध लागला.
हे काही खरेखुरे हिरे नाहीयेत, पण त्यांची चमक पाहिली तर खऱ्या हिऱ्यालाही लाजवतील. पण निसर्गाचा हा चमत्कार अचानक घडलेला नाहीये.
निसर्गामध्ये ज्यावेळेस हालचाली होतात आणि तप्त लावारस पृथ्वीच्या भूपृष्ठापासून जेव्हा वर येतो त्यावेळेस अग्निजन्य खडक असेल किंवा सेडिमेंटरी रॉक्स असेल, या तप्त अशा लावारसाच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर त्यांच्या प्रॉपर्टीज आणि कॅरेक्टर्स बदलतात आणि मग खडक तयार झाल्यानंतर त्याला स्फटिक वगैरे आपण जे म्हणतो ते खऱ्या अर्थाने याला तो दुसरं असं आपण डायमंड्स वगैरे आपण म्हणतो, पण खऱ्या अर्थाने तो खडकाचा प्रकार आहे.
आतापर्यंत माळरानावर कधीच न फिरकणारे आता या माळरानाच्या आसपासच दिसतात.
साधारण रोज किती रुपये रोज निघतायत तुम्हाला या?
रोजाचं तर काही नाही, जर मिळालं तर एखाद्या दिवशी चारशे तीनशे पाचशे रुपयाचा मिळेल, नाही तर ते खराब जर माल निघाला नाही मिळाला तर वापिस जावं लागेल. असं पक्की तर नाही आहे की आपण रोज आणू म्हणून.
बरं, या ठिकाणी दगडाची काही क्वालिटी असते का, की तुम्ही कसं शोधता त्याला?
आम्ही त्याला सब्बलने घेऊन खोदाच्या टायमाला दगड लागतात, त्याला निम्मन काढायचा, लाली काढून त्याला पायाचा, हातोडीने फोडून पाहायचा. तो जर पोकळ निघाला तर आमच्या कामाचा निघत असतो, आणि जर तो समजा पक पक्का दगड निघाला त्याला आम्ही एका बाजूला फेकून देतो.
खरं तर हा खडक काही नवा नाही. असे अनेक खडक दुकानांमध्ये शोपीस म्हणून विकायला असतात, पण तिथं अव्वाच्या सव्वा किमतीनं विकल्या जाणाऱ्या या नकली हिऱ्यांना शोधणाऱ्यांनाही किमान मोबदला तरी मिळायलाच हवा. चंद्रशेखर नेवे, ABP MAJHA, Jalgaon.